जनविकास क्रांती सेनेच्या प्रदेश स्तरावर अंगद जाधव आणि डॉ.अन्वर होटगीकर यांची प्रदेश उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. पक्षाच्या संघटन विस्तारात या दोघांची महत्त्वाची भूमिका राहणार असून निवडपत्र देताना कारमपुरी महाराजांनी त्यांचे अभिनंदन करत आगामी कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. सोलापूर शहरातील विविध प्रभागांसाठीही पदाधिकाऱ्यांची घोषणा करण्यात आली. प्रभाग नऊ अध्यक्षपदी राधिका मिठ्ठा, प्रभाग बारा अध्यक्षपदी अजय कारमपुरी, प्रभाग तेरा अध्यक्षपदी बालकिसन गोने, प्रभाग नऊ अध्यक्षपदी प्रशांत जक्का यांची निवड जाहीर करण्यात आली. या नवीन जबाबदाऱ्यांमुळे शहरात पक्ष संघटन अधिक मजबूत होणार असल्याचे पक्ष कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. यावेळी उपस्थित मान्यवर आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत निवडपत्र वितरणाचा कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. प्रदेश, जिल्हा आणि शहर पातळीवरील उर्वरित पदाधिकाऱ्यांची घोषणा लवकरच करण्यात येणार असल्याचे विष्णू कारमपुरी महाराज यांनी सांगितले.
डॉक्टर अन्वर होटगीकर, मी जनविकास सेनेचा आभारी आहेत. त्यांनी आम्हाला नेमणूक केली. ह्या कामाबद्दल मी खूप प्रतिष्ठाने, खूप इमानदारीने काम करेन. मी वारंवार पक्षाबद्दल पूर्ण इमानदारीने काम करेन.
भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून आज जनविकास क्रांती सेनेच्या संघटनात्मक कामकाज व सामाजिक, सार्वजनिक या सर्व क्षेत्रात काम करण्यासाठी, त्याचबरोबर पक्षाचे संघटना बांधणी या संदर्भामध्ये आमचे परममित्र, माझे सहकारी श्री डॉक्टर अन्वर होटगीकर साहेब यांची आज जनविकास क्रांती सेनेच्या प्रदेश उपाध्यक्षपद निवड करण्यात येत आहे. तसं पत्र या ठिकाणी देण्यात येत आहे, त्यांनी ते स्वीकारावं अशी विनंती करतो.